सोलापूरला वेगळं विद्यापीठ, सुशील कुमार शिंदे, टाळ्या, फार सुंदर. अरे काय करायचं आहे, लोणचं घालायचं तुमच्या विद्यापीठाचं? 4-4 महिने ज्या विद्यापीठाचे निकालच लागत नाही.
खऱ्या अर्थानं आमच्या हाती सूत्र दिली तर मी दाव्यानं सांगतो, या ठिकाणी ओबीसीचं या आरक्षणाला राजकीय आरक्षण जर परत आणू शकलो नाही तर राजकारण संन्यास घेईल, राजकारण संन्यास घेईल. सोलापूर शहराची पिण्याच्या पाण्याची जी काही अडचणी आहेत, या अडचणी पूर्णपणे या ठिकाणी दूर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. एअरपोर्टही योग्य असलं पाहिजे आणि तिथे फ्लाईटची सर्व्हिसही सुरू झाली पाहिजे, त्याशिवाय उद्योग काही येत नाहीत. तर या संदर्भातली कारवाई आपल्याला माहिती आहे की मी गेले अनेक वर्ष त्याचा पाठपुरावा करतोय. हे गतिशील सरकार आहे, आमच्या सरकारमध्ये निर्णय होतात.
फेका भागी करता फिरे तू तो अपने यारों में, फेका भागी करता फिरे तू तो अपने यारों में.